सर्वांना नमस्कार. आज आपण महिला तक्रार निवारण समिती इतिवृत्त लेखन बघणार आहोत, माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. चला तर मग बघूया. ऑक्टोबर महिन्याची ही मीटिंग असणार आहे. आपण जर अजून माझे Active Guruji हे चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. अशीच नवीन नवीन व्हिडिओ आपणाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. चला तर मग आपण विषयाला सुरुवात करूया. विषय नंबर एक असणार आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे आणि त्याची सविस्तर माहिती ही खालीलप्रमाणे. त्यानंतर विषय नंबर दोन असणार आहे मागील महिन्यातील ठरावांची पूर्तता व कारवाईचा आढावा घेणे आणि त्याची सविस्तर माहिती ही खालीलप्रमाणे. त्यानंतर विषय नंबर तीन असणार आहे सप्टेंबर महिन्यातील तक्रारींच्या आढावाबाबत आणि त्याची सविस्तर माहिती ही खालीलप्रमाणे. त्यानंतर विषय नंबर चार असणार आहे तक्रार पेटी उघडण्याबाबत आणि त्याची सविस्तर माहिती ही खालीलप्रमाणे. त्यानंतर विषय नंबर पाच असणार आहे आंतरराष्ट्रीय कन्या दिनानिमित्त विविध उपक्रम राबवण्याबाबत आणि त्याची सविस्तर माहिती ही खालीलप्रमाणे. विषय नंबर सहा असणार आहे मुली व महिलांबाबत आदरयुक्त घोषवाक्य शालेय परिसरात लावण्याबाबत आणि त्याची सविस्तर माहिती ही खालीलप्रमाणे.
त्यानंतर विषय नंबर सात असणार आहे ऑनलाईन फसवेगिरी व त्यावरील उपायाबाबत आणि त्याची सविस्तर माहिती ही खालीलप्रमाणे. त्यानंतर शेवटचा विषय, विषय नंबर आठ, ऐनवेळेस उपस्थित होणारे विषय. अशा पद्धतीने आपण महिला तक्रार निवारण समिती इतिवृत्त लेखन बघितले. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.